श्री स्वामी समर्थ. आज आपण खाऊ बनवूया मुलांसाठी. त्यासाठी मी एक बटाटा उकडला आहे, मटार उकडला आहे आणि ही कोथिंबीर आहे. आता बटाटा आपण किसून घेऊया. गाजर किसून घेऊया त्याच्यामध्ये. असं तर खाणार नाही दिलं तर, पण असं खातील म्हणून त्याच्यात गाजर पण टाकूया. करून घेतले आहेत. त्याच्यामध्ये हे गाजर आणि हा बटाटा घालूया आपण.
आई काय बनवते?
रोल, बटाट्याचे रोल.
ये ये.
याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर. तुला खाऊ हवाय ना म्हणून खाऊ बनवते.
हा.
याच्यात टाकूया मीठ, चिली फ्लेक्स टाकूया थोडंसं. गॅसवर ठेवला एक टोप, त्याच्यात थोडंसं पाणी टाकूया आपण. बस एवढं. सर्व बॅटर टाकूया आपण केलेलं. अर्धी वाटी कमी जरा रवा टाकूया आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. पॅन, त्याच्यामध्ये टाकलं आहे तेल. आता आपण हे रोल रव्यामध्ये, हे बघा, हे रोल रव्यामध्ये आपण असे घोळायचे आणि सोडूया. असं परतून घेऊया आपण एक एक.